नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART. मित्रांनो, काल इंडिया वर्सेस वेस्ट इंडिज पहिली ओडीआय मॅच खेळली गेली आणि भारतीय टीमने ही मॅच जिंकली. तर मित्रांनो, आज आपण असे तीन खेळाडू पाहणार आहोत ज्यांनी ह्या मॅचमध्ये टॉप परफॉर्मन्स केला व ते ह्या मॅचचे हिरो ठरले. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिले नाव येते ते म्हणजे कुलदीप यादव. मित्रांनो, कुलदीप यादवने तीन ओव्हर टाकल्या व सहा रन देत चार विकेट घेतल्या. कुलदीप यादवने या मॅच मध्ये चार विकेट घेतल्या, म्हणून ह्या मॅच मध्ये पहिला हिरो कुलदीप यादव. यामध्ये दुसरे नाव येते ते म्हणजे रवींद्र जडेजा. मित्रांनो, जडेजाने सहा ओव्हर बॉलिंग केली व त्यामध्ये त्याने तीन विकेट घेतल्या व बॅटिंगमध्ये त्याने सोळा रन केले. तर या मॅच मध्ये दुसरा हिरो ठरला रवींद्र जडेजा. त्यानंतर तिसरे नाव येते ते म्हणजे ईशान किशन. मित्रांनो, ईशान किशनने या मॅच मध्ये बावन्न रन केले व हे रन्स खूप महत्वाचे होते. एकीकडून भारतीय टीमच्या विकेट पडत होत्या, पण दुसरीकडून ईशान किशनने चांगली बॅटिंग करत बावन्न रन केले. तर मित्रांनो, ह्या मॅचचा तिसरा हिरो ठरला ईशान किशन आणि मित्रांनो, भारताने ही मॅच जिंकली. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो, असे क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा.